सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
चिपळूण निवळी येथील घरामध्ये आलेल्या बिबट्याची वन विभागाने केली सुटका. मौजे निवळी येथील कातळवाडी येथे आज दिनांक एकतीस रोजी पहाटे चार वाजून दहा मिनिटांनी श्री जयराम मोरे यांच्या घराच्या मागील बाजूस असलेल्या पडवीमध्ये बिबट्या आल्याची माहिती पोलीस पाटील निवळी यांनी भ्रमणध्वनीद्वारे वनपाल सावडे यांना दिली आहे. कळवलेल्या माहितीच्या अनुषंगाने सदरील ठिकाणी वनविभागाचे वन्यप्राणी बचाव पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. बचाव पथकामधील अधिकारी व कर्मचारी यांनी प्रत्यक्ष घटनास्थळाची पाहणी केली असता सदरचा बिबट्या हा कोंबड्याच्या वासाने राहत्या घरामध्ये मागील बाजूस असलेल्या खोलीमध्ये बसला असल्याचं दिसून आलं. सदरच्या खोलीचे दरवाजे अर्ध्या भागावर लाकडी फळ्या व पत्र्याने बंद करून दारासमोर पिंजरा लावून बिबट्या सुखरूप जेरबंद करण्यात यश आलं. त्यानंतर घरामध्ये असलेल्या बिबट्याला पिंजऱ्यामध्ये सुरक्षितरित्या ताब्यात घेतल्यानंतर पशुवैद्यकीय अधिकारी चिपळूण यांनी पाहणी केली असता सदरचा बिबट्या हा साधारणपणे दोन ते तीन वर्षाचा असून ती मादी असून तिला नैसर्गिक अधिवासात मुक्त करण्याकरिता सुस्थितीत असल्याची खात्री झाल्याने वन विभागाचे बचाव पथकाने सदर बिबट्यास नैसर्गिक अधिवासात मुक्त केलं. सदरचे बचाव कार्य माननीय विभागीय वन अधिकारी रत्नागिरी चिपळूण श्री दीपक खाडे व माननीय सहाय्यक वनरक्षक रत्नागिरी चिपळूण श्री वैभव बोराटे यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीमंत श्रीमती राजश्री किर्र वनपरिक्षेत्र अधिकारी चिपळूण यांचे अधीनस्थ कर्मचारी श्री उमेश आखाडे, वनपाल सावडे, श्री अनंत मेत्रे वनरक्षक नांदगाव, श्रीमती अश्विनी जाधव वनरक्षक गुडे, श्री दत्ताराम सुर्वे वनरक्षक, श्री राहुल गुढे वनरक्षक कोळकेवाडी, श्री नंदकुमार कदम वाहन चालक व श्री गणेश भागडे तसेच रेस्क्यू बचाव पथकामध्ये पोलीस विभागाचे अधिकारी, स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. मानवी वस्तीमध्ये किंवा संकटात सापडलेले वन्य प्राणी आढळल्यास याबाबत तात्काळ माहिती देण्याकरिता वन विभागाचा टोल फ्री क्रमांक एकोणीस सव्वीस या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन वन विभागामार्फत केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.